Ravi News Nine मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या घडामोडी पाहूया. चिकुर्डे पंचायत समिती गणातून हनुमंत पाटील दादा यांचा उमेदवारी अर्ज दाखल. चिकुर्डे पंचायत समिती गणातून यशवंती ॲग्रो प्रोड्युसर कंपनी उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष तथा रयत क्रांती संघटनेचे सरचिटणीस शेतकरी नेते हनुमंत पाटील दादा यांनी जनतेच्या आग्रहास्तव छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून ईश्वरपूर तहसीलदार कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी रयत क्रांती वाहतूक संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष बजरंग भोसले, सुधीर शेटे, मोहन पाटील, आप्पा युवराज परीट उपस्थित होते. चिकुर्डे पंचायत समिती गणातून निवडणूक लढवण्यासाठी रयत क्रांती संघटनेकडून उमेदवारी मिळावी यासाठी माजी मंत्री तथा आमदार सदाभाऊ खोत साहेब यांच्याकडे मी मागणी केली होती, परंतु महायुतीतून जागा वाटप झाले असून बागणी व वाटेगाव जिल्हा परिषद गट रयत क्रांती संघटनेला सोडला असल्याने मला सदाभाऊ खोत साहेब यांच्याकडून सांगण्यात आले. चिकुर्डे पंचायत समिती गणातून निवडणूक लढवण्यासाठी रयत क्रांती संघटनेकडून ए बी फॉर्म न दिल्यामुळे अपक्ष अर्ज दाखल करण्यात आला. मी गेले बावीस वर्ष शेतकरी चळवळीत काम करून शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर यांना न्याय मिळवून दिलाय. यामुळे शेतकरी बांधव जनता माझ्या सोबत आहे. ही निवडणूक अटीतटीची न होता मला सोपी जाणार या ते मात्र शंका नाही, असे हनुमंत पाटील दादा यांनी प्रसिद्धी पत्रकात बोलताना सांगितले. यावेळी आनंदराव सरनाईक, फौजी बापू, रविराज पाटील, सुखदेव पाटील, तेजस पाटील म्हणजेच आबा, कृष्णा पाटील, दौलत पाटील, प्रतीक पाटील, प्रशांत पाटील, रोहित पाटील, पुष्पा पाटील, कविता पाटील, रुपाली पाटील, सुजाता पाटील यास बहुसंख्येने कार्यकर्ते, महिला वर्गही उपस्थित होता.
नमस्कार, मी हनुमंत पाटील, रयत क्रांती संघटना सांगली जिल्हा सरचिटणीस. तेवीस वर्षे झालं मी आदरणीय कैलासवासी शरद जोशी संघटनेच्या माध्यमातून शेतकरी संघटनेचे काम करत होतो. तत्पूर्वी दोन हजार चोवीसपासून मी रयत क्रांतीचे संस्थापक आमदार, माजी मंत्री आमदार कृषी माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती संघटनेचं सरचिटणीस, सांगली जिल्ह्याचं सरच सरचिटणीस पद सांभाळत आहे. त्याच्या अगोदर मी रघुनाथदादांच्या बरोबर गेली बावीस वर्षे झालं शेतकरी चळवळीत काम करत होतो. त्याच्यानंतर दोन हजार चोवीसपासून मी आदरणीय आमदार सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती संघटनेमध्ये सर सांगली जिल्ह्याचं सरचिटणीस पदावर काम करत होतो. गेले दोन तीन महिने झालं जिल्हा परिषदच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू होती. याच्यामध्ये मी चिकुर्डे पंचायत समितीकडे चिकुर्डे पंचायत समिती गणातून रयत क्रांती संघटनेकडं मी आमदार सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती संघटनेकडे मी चिकुर्डे पंचायत समितीसाठी उमेदवारीची मागणी केली होती. त्यावेळेला आमदार सदाभाऊ खोत यांनी मला सांगितलेलं, तुमची जर तयारी असेल तर आपण रयत क्रांती रयत क्रांती संघटनेच्या ह्याच्यातून चिकुर्डे पंचायत समितीसाठी तुमच्या उमेदवारी भरूया म्हणून सांगितलेलं. पण परवाच महा रयत क्रांती संघटना व भाजप यांची युती असल्यामुळे महायुतीची प परवा मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये रयत क्रांती संघटनेला बागणी व वाटेगाव मतदारसंघ जिल्हा परिषद मतदारसंघ दे देण्यात आला. त्यामुळे चिकुर्डे पंचायत समिती गणाला आम्हाला उमेदवारी रयत क्रांती संघटनेकडनं मिळाली नाही. त्यामुळे मी आज रोजी शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर व गेले बावीस वर्ष तेवीस वर्ष झाले मी जे शेतकऱ्यांच्यासाठी रस्त्यावरची लढाई लढलो, केसेस झाल्या, ह्या सर्वांचा किंवा कष्टकरी जनतेचा, मतदार जनतेचा यांच्यातून मला प्रतिसाद चांगल्या पद्धतीने मिळाला आणि त्यांनी मला सांगितलं सर्व शेतकरी बांधवांनी, जनतेने की तुम्ही उमेदवारी अर्ज भरावा. आज रोजी मी अपक्ष म्हणून अर्ज भरला आहे.
तुम्ही अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहात, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जनतेपुढे जाणार आहात?
आता मी जनतेपुढं जनतेचं श शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न आहेत. वन्य प्राणी संरक्षण कायदा, गोवंश हत्या कायदे बंद आहे, ही जी कायदा आहेत ही अतिशय शेतकऱ्यांच्या मुळावर म्हणजे घाला घालणारे कायदे आहेत. जे वन्य प्राण्यांचा जो आता लोकांच्यावर म्हणजे मान माणसांच्यावर, कारण त्यांना खाद्य नसल्यामुळं जंगलतोड जास्त प्रमाणात झाल्यामुळं ते आता माणसावर हल्ले करू लागले आहेत. कितीतरी लोकांच्या परवा कापरीमध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये शेतकऱ्याची हा म्हणजे शे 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 शेतकरी मृत्युमुखी पडला. तसेच कर्जवड्यात एका शेतकऱ्यावर हल्ला झाला. अनेक ठिकाणी म्हणजे परवा शिराळा तालुक्यात उपावळे येथे एका बालिकेवर हल्ला केला. अशा पद्धतीनं वन्य प्राण्यांचा भरपूर त्रास व्हायला लागला आहे. किंवा रानडुकरे असतील, गवे असेल, यांचं पण हे भरपूर प्रमाणात शेतीचं नुकसान करत आहेत. तसेच अनेक कायदा, गोवंश हत्या कायदेबंदा, ह्या ह्या कायद्यामुळं तर शे शेतकऱ्यांच्याकडे असणाऱ्या भाकड गाई म्हशी यांचं तर यांच्यामुळे त्या स म्हणजे भाकड गाई म्हशीचं काय करायचं, त्या सांभाळता सांभाळून त्याचा काय उपयोगच नाही. ते तो कायदा अतिशय शेतकऱ्यांच्या म्हणजे आर्थिक नुकसान करणारा कायदा आहे. ह्या गोष्टी घेऊन मी ऊस दर असेल किंवा दूध दर असेल, ह्या सर्व गो ह्या सर्व शेतकऱ्यांच्या जे काय काय प्रश्न आहेत हे घेऊन मी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
अं, शेवटपर्यंत राहणार का नाही, तुम्ही रिंगणात दिसणार का?
अगदी शंभर टक्के मी, कारण मी पहिल्या दोन जिल्हा परिषद लढवल्यात. दोन हजार सात साली येलूर जिल्हा परिषद म- गटातून निवडणूक लढवल्या. त्याच्यानंतर दोन हजार बारा साली माझी मंडळी दोन हजार बारा साली येलूर येलूर जिल्हा परिषद मतदारसंघातून ल ल- लढलेलो आहे. त्याच्यानंतर गावामध्ये आयतूर खुर्दमध्ये मी अ, अ, स्वतंत्रपणे पॅनेल करून अ, शेतकरी संघटनेच्या नावाखाली पॅनेल करून मी ग्रामपंचायत पण लढवलेले आहे. आणि मी आज जो अर्ज दाखल केला आहे तो माघार घेण्यासाठी केलेला नाही.